नमस्कार मित्रांनो, आज दोन सप्टेंबर. तर आज आपण पाहणार आहेत सोलार योजनेबद्दल काय लेटेस्ट अपडेट आहेत ते. तर सर्वप्रथम मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे की मागील आठवड्यामध्ये सत्तावीस तारखेला वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन अवेलेबल झाला होता आणि त्याच्यामध्ये मेनली चार कंपन्या लिस्ट होत्या. त्याच्यामध्ये मेनली तर शक्ती पंप आणि ओसवाल पंप हे दोन वेंडर वेंडर्स हे दोन मेन वेंडर्स अवेलेबल होते आणि बऱ्याच लोकांनी शक्ती पंप आणि ओसवाल पंप अवेलेबल असल्यामुळे सिलेक्शन पटपट करून टाकले. आपण पण बऱ्याच लोकांना सिलेक्शन करून दिलेलं आहे त्या दिवशी. मी तुम्हाला काही पुढील स्क्रीनशॉट दाखवेल ज्याच्यामध्ये आपण बऱ्याच लोकांना शक्ती पंप सिलेक्ट करण्यामध्ये मदत केलेली आहे. तर यावेळेस आता जैन आणि बऱ्याचशा नवीन कंपन्यांचा कोटा अवेलेबल होणार आहे. सध्याच्या मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, ह्या पंधरा तारखेच्या आतमध्ये आणखी एकदा वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन उपलब्ध होणार आहे, परंतु आपल्याला कन्फर्म तारीख माहीत नसल्यामुळे आपण एक्झॅक्ट डेट मेन्शन करू शकत नाहीत की या दिवशी बरेच वेंडर अवेलेबल होणार आहेत म्हणून. पण आपल्याला ज्या दोन तीन लोकांकडून फीडबॅक मिळालेला आहे त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं आहे की बऱ्याच कंपन्यांकडून कॉल येत आहेत आणि सांगितलं जात आहे की तुम्हाला पुढील दोन तीन दिवसांमध्ये वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन होईल, तर तुम्ही आमची कंपनी सिलेक्ट करून आम्हाला सहकार्य करा व सेवा देण्याची संधी द्या. त्याच्यामुळे एकंदरीत असे आहे की येत्या एक चार पाच दिवसांमध्ये शंभर टक्के नवीन कंपन्या येणार आहेत. तर सगळ्यांनी Magel Tyala Solar Pump योजनेवरती ॲक्टिव्ह राहायला हवं आणि रात्री दुपारी कधी पण कंपन्या येण्याची शक्यता आहे. सो तुम्ही त्याच्यावरती कंटिन्यू दोन तीन तासातून एकदा चेक करत राहा आणि जसं योजना येतील तसं मी एक नवीन व्हिडिओ टाकूनच देईल. तर सर्वांनी त्या व्हिडिओवरती बघून आपलं वेंडर सिलेक्शन करून घ्या जेवढं लवकरात होईल तेवढं. तर मी तुम्हाला दाखवतो काही उदाहरणे. तुम्हाला पण वेंडर सिलेक्शनमध्ये काही मदत हवी असेल तर तुमचा I D आमच्या कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. जसंच कंपन्या ओपन होतील तसं आम्ही तुम्हाला क्विकली अपडेट देऊ आणि तुम्हाला हवं ती कंपनी सिलेक्ट करण्यात मदत करू.